सगळ्या मॅडम, निशा मॅम, जे आपण इथे सगळे काम करतात त्यांच्या सहकार्यानेच मी हे नॉर्मल करू शकले आहे. कारण मी खूप अशी म्हणजे घाबरणारी व्यक्ती होते ॲक्च्युली. जेव्हा मला कळलं की मला डायबिटीज झाला आहे त्यावेळेस मी खूप म्हणजे खूप डिप्रेसच झालेले, कारण माझ्याकडे माझ्या आईबाबांना डायबिटीज आहे. एक तर मला वाटलं की हा तर जेनेटिक आहे, मग आता हा रिकवर होईल की नाही. तर सगळ्यात पहिले मला मी माधवबागचे ॲड्स वगैरे बघत होते आणि आम्ही यांच्याशी जुळलेलो आहोत खूप वर्षापासून. तर त्यावेळेस मला लगेच आठवलं की पहिले ॲलोपॅथिक घेण्यापेक्षा आपण माधवबागमध्ये येऊया. आणि मग मी निशा मॅमला कॉल केला, त्यांनी म्हटलं की नाही नाही तुम्ही पहिले इकडे या. मग मी स्मिता मॅडमशी भेटले, मग त्यांनी मला गायडन्स केला आणि त्यांनी मला जसं सांगितलं त्याप्रमाणे मी सगळं केलं. मध्ये मध्ये घाबरत होते, डी वाटत होतं होईल की नाही, बट मी आपला प्रयत्न चालू ठेवला. आणि किती खायचं आणि काय खायचं, पहिले फक्त आम्ही जेवतच होतो, पण आता आपण कार्बोहायड्रेट्स खातो, प्रोटीन खातो की काय खातो, हे सगळं आता मला त्या डाएटमुळे कळलेलं आहे. आणि मी कुठल्याही प्रकारची ॲलोपॅथिक औषध घेतलं नाही, मी स्मिता मॅमवर विश्वास ठेवला आणि फक्त आयुर्वेदिक औषध घेत आहे. आणि माझं मी डायबेटिक कंट्रोल नाही, कंट्रोल नाही काय म्हणता येईल, रिव्हर्स केला आहे. फक्त आतापर्यंत रीलमध्येच बघत होती की डायबेटिक रिव्हर्स होतं रिव्हर्स होतं, बट now मी ते करून दाखवलं आहे. हे सगळं या माधवबागच्या टीममुळे शक्य झालं. नाहीतर मला वाटते मला आतापर्यंत जर मी इथे आले नसते तर मे बी मी त्या गोळ्याच खात राहिले असते. तर thank you so much Madhavbaug team and everyone, each and every one of the team. Thank you so much.